हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर आज मी बनवले होते मुलांना बघा शाळेमध्ये लागतात ना आपल्याला पाऊच, पेन्सिल, पेन वगैरे ठेवण्यासाठी, तसे बनवले होते. तर माझ्या मुलांना हे पाऊच खूप आवडतात म्हणून मी हे बनवले होते. आणि आता शाळा पण सुरू होती, तर मग मी त्यासाठी दोघांसाठी बनवले होते. तर याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर आता शेअर करणार आहे. तर याचं मेजरमेंट सांगते मी तुम्हाला. तर याच्यामध्ये मी 9 इंच लांबी घेतली होती आणि 4.5 इंच रुंदी घेतली होती आणि एक चेन घेतली होती त्याला लावण्यासाठी. बाकी एवढं काही साहित्य नाही लागलेलं याला. आणि हे तुम्ही कापडाचा पण तयार करू शकता. मी माझ्याकडे थोडंसं लेदरचं कापड शिल्लक होतं ना लेदर, तर त्याचं मी हे बनवलेत, कारण आता पावसाळा पण येतोय, त्यामुळं म्हटलं भिजायला नको नाही का, म्हणून मी लेदरचं बनवलं होतं आणि मुलांना पण आवडतं म्हणून मी ते बनवलं होतं. तर आता इथं आपण चेन जोडून घ्यायची. चेन जोडल्यानंतर बघा अशा पद्धतीने मी वरतून दापटीप पण देऊन घेतली आहे. आता दुसऱ्या भागाला आपण ही चेन जोडून घ्यायची आहे. अगदी तुम्ही 5 मिनिटात म्हटलं ना तरी हा पाऊच तयार करू शकता. मी दोघांसाठी वेगळे वेगळे बनवले होते, मी तुम्हाला दाखवलेच बघा. पहिल्यांदा व्हाईट कलरचा एक आणि ब्लॅक कलरचा एक. तर आता बघा ह्या इथे पण आपण दापटीप देऊन घ्यायची आहे. तर तुम्ही अगदी कापडाचे आहेत ना, म्हणजे जरा थोडं जाडसर वगैरे असेल त्याचा बनवू शकता. आता इथं रनर फिक्स करून घ्यायचा आहे. मुलांना कसं आपण काय बनवून दिलं असेल ना त्याचं खूप कौतुक वाटतं मुलांना. हे बघा हे अशा पद्धतीने. आणि आता आपण काय करायचं, इथं कोपऱ्यावरती आहे ना चारही कोपऱ्यांवरती एक एक इंचावरती खुणा करून घ्यायच्यात आणि ते कट करून घ्यायचे आपल्याला. ते मी दाखवते त्या पद्धतीने एक एक इंचावरती खुणा करून घ्यायच्या आणि ते कट करून घ्यायचे. तर आपल्याला म्हणजे जे कोणी आपल्याला शिलाई काम आवडत असेल ना आपल्याला, तर आपल्या घरात काही जरी म्हणजे कापड म्हणा किंवा काही असं शिल्लक असेल ना तर त्याचा रियूज होतोच, त्याचा आपण काहीतरी तयार करतोच की जे घरामध्ये आपल्याला उपयोगी पडेल. तर तुम्ही हे असा पाऊच नक्की एकदा ट्राय करा, तुमच्या मुलांसाठी किंवा तुमच्यासाठीही केला तरी चालेल. तर असा पाऊच एकदा नक्की ट्राय करा. तर हे बघा अशा पद्धतीने चारी बाजूने आखून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे असं कट करून घ्यायचं आहे. तर आता हे कट करून घेतल्यानंतर ना आपण ह्या तिन्ही साईडला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर तुम्ही मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि लेदरचं असल्यामुळं कसं आहे हे खूप काळ टिकू शकणारं आहे हे. तर तुम्ही बघू शकता हे बघा अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. कापडाचे पण खूप छान होतात, त्यातली त्यात असं जाड कापड असेल ना तुम्ही वापरलं ना त्याचं, किंवा असं स्लिम कापडाचं पण होतं खूप छान. तर हे बघा अशा पद्धतीने आता इथं शिलाई देऊन घेतली आहे. आता इथं कोपऱ्यावरती जे राहिलेलं आहे ना ते मी दाखवते ना त्या पद्धतीने तुम्ही शिलाई देऊन घ्यायची आहे तिथे. तर हे बघा अशा पद्धतीने हे पकडायचं आणि इथं शिलाई देऊन घ्यायची.
हे अशा पद्धतीने. माझ्या मुलांना तर एवढं आवडलं की ते म्हणायला लागले, हे तू किती छान बनवलेस. तर तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी नक्की ट्राय करा. आता मुलांच्या शाळा सुरू होतात आहेत, तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्की असा पाऊच तयार करा. तर आता फायनल लुक तुम्हाला दाखवते. हे बघा, मार्केटपेक्षाही सुंदर झालेला आहे. तर हा पाऊच कसा वाटला तुम्हाला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे बघा, मी ह्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना काही साहित्य पण शाळेचं त्यांच्या ठेवून दाखवणार आहे. पोर्शन बघा आतमध्ये किती आहे.
माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.